नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर Ayodhयेतल्या शरयू नदीच्या तीरावर सध्या गर्दी पाहायला मिळतेय. महंतांकडून या नदीकाठी आरती केली जात आहे आणि संपूर्ण हा भक्तिभावाचा सोहळा आपण थेट पाहतोय. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर Ayodhयेतल्या शरयू नदीच्या तीरावरची ही सगळी दृश्य आहेत. दोन हजार तेवीसचा अखेरचा दिवस आणि दोन हजार तेवीस या वर्षाला निरोप देताना शरयू तीरावर या आरतीचं, या मोठ्या पूजेचं आयोजन करण्यात आलंय. महंतांकडून नदीकाठी आरती केली जाते आणि हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी अनेक नागरिकांनी, लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. शरयू तीरावरची ही दृश्य आहेत. दोन हजार तेवीसचा आजचा अखेरचा दिवस आणि या वर्षाला, सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी ही आरती केली जाते. महंतांकडून ही आरती केली जाते आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी देखील अनेकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. दोन हजार तेवीसचा अखेरच्या दिवसाला, सरत्या वर्षाला निरोप देतानाची ही गर्दी आणि त्याचबरोबर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देखील आज प्रत्येक जण उत्सुक आहे. साधू महंतांकडनं शरयू तीरावर ही महाआरती पार पडतीये. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर Ayodhयेतल्या शरयू नदीच्या तीरावरची ही सगळी थेट दृश्य आपण पाहतोय. दोन हजार तेवीस या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी दोन हजार तेवीस या वर्षानं आपल्याला जे जे काही दिलं त्या सर्वांचे आभार मानण्यासाठी, कृतज्ञता अर्पण करण्यासाठी आपण पाहतोय लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. शरयू तीरावरची ही सगळी दृश्य आहेत. साधू महंतांकडनं आरती केली जाते आणि हा सोहळा अनुभवण्यासाठी देखील अनेकांनी या ठिकाणी गर्दी केल्याची ही सगळी दृश्य आपण पाहतोय.